नमस्कार. सावरकरांच्या कविता यातली दिपावळीचे लक्ष्मीपूजन ही कविता मी आज वाचते आहे. हे पद दिवाळीत परदेशी फटाके वगैरे विदेशी वस्तूंवर बहिष्कार घालण्याचा उपदेश करीत फिरणाऱ्या रत्नागिरी हिंदू सभेच्या मेळाव्यासाठी केले होते. लक्ष्मीपूजन करू घरोघरी आम्ही जरी भावे, प्रसन्न पूजेने ना होता लक्ष्मी रागावे. आणि इंग्रजी पूजी जरी ना लक्ष्मीची मूर्ती, राबे रिद्धी सिद्धी त्याच्या दाराशी तरी ती. काय बंधूंनो कारण रुसली भारत लक्ष्मी का? लाथाडून दे पूजा आमुची शतकांची देखा, कारण आम्ही सुमे अर्चितो परीना सुमनाने, विनवू परीना विष्णू सम तिला जिंकू विक्रमाने. लक्ष्मीपूजन करावा जै करितो स्नानाला, परका साबू परकी तेले लावू अंगाला. परदेशींचे रेशीम त्यांचा मुकुट नेसोनी, देवघरी परदेशी रंगे रंगीत बैसोनी. विदेशातली साखर घालून नैवेद्या दाऊ, अशा पूजेने प्रसन्न होईल लक्ष्मी हे भाऊ. साबू नेई कोटी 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 तेल रुपयाने, नेऊ लुटोनी विदेशी कोटी अन्य उपायाने. विलायती जी साखर नैवेद्यासी लक्ष्मीच्या आणियली ती नेत विदेशा कोटी रुपयांच्या. अशा रीतीने लक्ष्मी दवडुनी दाराबाहेरी, लक्ष्मीपूजन करीत बसतो आम्ही देवघरी. आणि विदेशी नळे फटाके फुलबाजा अंती, उडवून डिंडम पिंटू आपल्या मौख्याच्या जगती. आहो हिंदूंनो, कोटी कोटी रुपयांची या दिवशी लक्ष्मी पूजावयासी लक्ष्मी धाडू विदेशासी. म्हणून आम्ही जरी पूजू घरोघरी ही लक्ष्मी भावे, प्रसन्न पूजेने ना होता लक्ष्मी रागावे. तरी हिंदूंनो घरात लक्ष्मी आधी आणावी, विदेशीसी ना शिवू शक्यतो वृत्ती बाणावी. देशी तेले देशी साबू देशी वस्त्राने, देशी साखर देशी अस्त्रे देशी शस्त्राने. स्वदेश लक्ष्मी पूजू साधुनी जरी मंगलवेळ, गजांत लक्ष्मी हिंदू हिंदूंच्या दारी डोलेल. ही कविता रत्नागिरीमध्ये त्यांनी लिहिली, रत्नागिरीमध्ये असताना 1925 साली. सो आता लवकरच मला वाटतं दिवाळीची खरेदी सगळ्यांचीच झाली असेल किंवा कोणी करेल. तर आपल्याकडे जसं मेक इन इंडिया मुवमेंट चालू आहे, तर त्या काळीसुद्धा सावरकरांनी याच्यावर मला वाटतं 1925 साली ही कविता केली आहे त्यांनी. आणि त्याच्यातसुद्धा त्यांनी हेच सांगितलं आहे की आपल्या भारताला जर पुढे न्यायचं असेल किंवा आपल्या इथे विकास व्हावा असं वाटत असेल तर आपण हे अंमलात आणलं पाहिजे. म्हणजे विदेशी फटाके, विदेशी गोष्टी शक्यतो आपण वापर टाळला पाहिजे. धन्यवाद.